स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्याने आम्ही पंढरपूर तालुक्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या पंचनामे, त्यानंतर शेतकऱ्याच्या ऊसातून कपात होणारे पंधरा रुपये आणि यासह विविध मागण्यांवर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज तालुक्यातील विविध गावातून आम्हाला फोन येत आहेत की शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करत असताना तलाठी आणि कृषी सहाय्यक लोक वेगवेगळे नियम अटी सांगून शेतकऱ्याची अडवणूक करत आहेत. खरं तर मे महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळं शेतात उभा असलेलं कोणतंही पीक असू द्या, ऊस असो, मका असो, केळी असो, द्राक्षे असो किंवा अन्य कोणतीही पिकं असू द्या, त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. परंतु वेगवेगळ्या नियम अटी लावून कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे पोचवण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि या तलाठी आणि कृषी सहाय्यकांना, त्यांच्या हाताखालच्या सगळ्या लोकांना मी आज या ठिकाणाहून इशारा देतो, तुम्ही जर आम्हाला अडचणीत आमच्या जखमेवर मीठ चोळत असाल तर आम्ही सुद्धा इथून पुढं तुम्हाला नियमातच काम करायला लावणार आहे. तलाट्याला, कृषी सहाय्यकाला गावामध्ये किती वाजता यायचं आणि किती वाजता माघारी जायचं या सुद्धा शासनाच्या नियम आहेत आणि त्या नियमात राहूनच वर्षभर तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही जर आम्हाला नियम दाखवत राहिला तर आम्ही सुद्धा आता शेतकऱ्याची पोरं तलाठी कार्यालयासमोर वर्षभर आम्ही रोज सकाळी किती वाजता तलाठी गावात येतो, रोज सकाळी कृषी सहाय्यक किती वाजता गावात येतो, शासनाच्या विविध योजना हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचवतात, कोण कोण नोंदी लावायला पैसे घेतो, खरेदी झाल्यानंतर किती पैसे मागतात आणि शेतकऱ्याच्या सहाड काढण्यासाठी किती पैसे मागतात, उतारा काढण्यासाठी किती पैसे मागतात, या लोकांना सुद्धा आता आम्ही अँटी करप्शनला दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची चेष्टा केली तर तुम्हाला सुद्धा इथनं पुढं कायद्यातच वागावं लागेल, हा आमचा इशारा.